सालाबादप्रमाणे याही वर्षी savitrinadi साडीचोळी व खण नारळाने ओटी भरण्यात आली. यासाठी महाडकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वीरेश्वर मंदिरातून ढोल ताशांच्या गजरात ही मिरवणूक गावदेवी जाखमाता येथे गेली. तिथे जाखमातेची खणा नारळाने ओटी भरण्यात आली व त्यानंतर गांधारी नाका येथे जाऊन savitrinadi विधिवत पूजा करून साडीचोळी व खण नारळाने ओटी भरण्यात आली. महाडकर नागरिकांवर कोणत्याही प्रकारची पुराची आपत्ती येऊ नये अशी सर्व उपस्थितांकडून प्रार्थना करण्यात आली. राजेंद्र कोकणे, मी चोवीस तास, महाड.
सावित्री व गांधारी नदी या ठिकाणी सालाबाद प्रमाणे आज या नारळी पौर्णिमेचा जो नारळ ग्रामस्थ मंडळी सहकुटुंब सहपरिवाराशी तुमच्यासमोर हात जोडून उभे आहेत, शरण आलेले आहेत, मनाधना करून नामस्मरण करून आठवण करून प्रार्थना करून जी काही सालाबाद प्रमाणे यंदा या सुवर्णाचा गोळा हा तुमच्या जवळ ठेवला आहे. जसं आजपर्यंत पाणी आलं नाही नारळ सोडल्यापासून, तर ह्याच्याही पुढं पाणी यायला नको, आलं तरी त्या मैकावतीपर्यंतच येऊ दे, पुढं पाणी यायला नको, एवढी महाडकर ग्रामस्थ मंडळांची सर्वांची हात जोडून विनंती आहे. बोला हा जे आई माते गौरा गंगा पवित्र मातेचं चांगलं.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.